शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण विषय पाहूता हळद. हळदीला या दिवसामध्ये जास्त पाणी झाल्यामुळे हळदीच्या ज्या मुळ्या आहेत त्या या ठिकाणी काळ्या पडलेल्या आहेत आणि हळदीची जी ग्रोथ आहे ती वाढायची थांबलेली आहे. तुम्ही जे आतापर्यंत खत टाकलं आहे, हे सगळं या पावसानं खत म्हणजे वाहून गेलेलं आहे. त्याच्यामुळं हळदीच्या जमिनीमध्ये काहीही ताकद राहिलेली नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा जो पिरियड आहे नवरात्रीचा, या नवरात्रीच्या पिरियडमध्ये हळद ही येण करती, म्हणजे फुटवे फुटतात आणि खाली माल लागायला म्हणजे अतिमहत्त्वाचा हा हळदीचा काळ आहे. आणि याच काळामध्ये पावसानं थैमान घालून हळदीचं खूप उत्पादन कमी केलेलं आहे. माझ्या अनुभवाप्रमाण हळद हे उत्पादन या नवरात्रीच्या दसरा मुहूर्तावर जे वाढण्याचा प्रकार राहते ते 50% कमी झाले असा माझा स्वतःचा अनुभव आहे. कारण एवढं पाणी हळदीला या दिवसामध्ये लागत नाही, कारण ही सध्या म्हणजे फुटवे करण्याची वेळचा काळ आहे. त्यामुळं आता हळदीला जे तुमचा बेसल डोस पहिल्यापासून टाकलेला होता तो आज जमिनीमध्ये राहिलेला नाही. त्याच्यामुळं कंदकूज, जे मुळ्याची जी ताकद आहे ती टोटल कमी झालेली आहे. म्हणून आता एक आपल्याला मुळी, पांढऱ्या मुळ्याची संख्या वाढविण्यासाठी एक तुमच्या ज्या अनुभवानं आहे ते एक तुम्ही ड्रिचिंग करायला पाहिजे. दुसरी गोष्ट, पुन्हा एक बेसल डोस तुम्ही द्यायला पाहिजेत. पण आता जर बेसल डोस दिला आणि पाऊस उघडलं तर थोडंफार आपल्या उत्पादनामध्ये वाढ होईल, नसता उत्पादन इथून पुन्हा घटत जाईल. ही हळदीचा जो प्लॉट आपण बघतो, हा हळदीचा प्लॉट एकदम असा ग्रीनेस म्हणजे कांद्याच्या पातीसारखा होता आणि आज हा प्लॉट म्हणजे पिवळा पडलेला आहे. याचा अर्थ आहे की या मुळ्यामध्ये ताकद राहिली नाही आणि याला इथून म्हणजे अन्नद्रव्ये काहीही आता सध्या शिल्लक नाही हळदीमध्ये. आणि <clears throat> जे फुटवे आता फुटवायचे होते ते पण या ठिकाणी थांबलेले आहेत. तर हळदीला आता जास्तीत जास्त फुटवे फुटतील किंवा हळदीच्या मुळ्यामध्ये ताकद येईल त्याची तुम्ही काळजी घ्यायची आहे. या ठिकाणी बरंच पाणी पण साचलेलं आहे. काही सकल भागामध्ये पाणी साचलेलं आहे. हे माथ्याचा भाग आहे, याच्यामुळं जरासं पाणी नाही इथं. म्हणून कृपा सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की हळदीला एक चांगला बेसल डोस टाका. आता या ठिकाणी हे अशा करपा पण यायला लागलेला आहे आणि आपलं पिकाचं संरक्षण करा, जेणेकरून जे आता हे पाण्यानं नुकसान झालेलं ते तर भरून निघणारच नाही. बघा, या ठिकाणी फुटवेसुद्धा खूप कमी निघालेले आहे बघा. हे या बघा, त्या हळदीला तिथं फुटवाच नाही. हे इकडं फुटवा निघालेला आहे. काही फुटवे म्हणजे हे पिरियडच होता फुटवे निघण्याचा, तर आता फुटवेच नाही. तर हे खूप म्हणजे कमी प्रमाणामध्ये फुटवे तर कुठं कुठं फुटवे फुटलेले तर ते समोर फुटवे दिसायला लागलेले आहेत. मग याच्यामुळं आपलं आता हे नुकसान झालेलं आहे. हे नुकसान भरून काढण्यासाठी तुम्हाला आता नवीन डोस टाकावा लागणार आहे. बघा, हे आता हे अशी फुटवे जे निघायला लागलेले आहेत, तर याला या पाण्यामुळं ताकदही येईना झालेली आहे. आणि हाच जो पिरियड आहे महत्त्वाचा नवरात्रीचा, याच नवरात्रीमध्ये आपल्याला या हळदीपासून उत्पादन चांगलं मिळते का कमी होतं हे आपल्याला लक्षात येतं आहे. म्हणून मी एक तुम्हाला माझ्या चॅनलच्या माध्यमातून सांगेल की तुम्ही लवकरात लवकर आपल्या हळदीला पाऊस उघडलं की एक चांगला ढोस बेसल आणि नंतर तुमचं जे कंटिन्यू सोलोबलर खतं असतील ते टाकण्याचं असेल ते तुम्ही टाका आणि आपल्या हळदीचं उत्पादन कसं कव्हर करता येईल ते कव्हर करण्याचा प्रयत्न करा. एवढंच मी या ठिकाणी सांगेल. बाजारभाव जो काल 100-200ची तेजी होती, बाजारभाव चांगल्या मालाला नक्कीच चांगली भेटतील या दिवसा, म्हणजे पुढच्या वर्षीसुद्धा बाजारभाव हा कमी राहणार नाही, कारण बऱ्याच ठिकाणी हळदीचं नुकसान झालेलं आहे आणि डिमांड आणि सप्लायच्या उद्देशानं हळद नक्कीच यावर्षीसुद्धा ज्याच्याकडं असेल त्याला ती पैसे देऊन जाणारी आहे. बाकी सोयाबीन तर तुमचं गेलेलंच आहे. सोयाबीनमध्ये आता मोडं फुटायला लागलेली आहेत. कापसाची तीच परिस्थिती आहे. कापसाचे बोंड जे कापसं पडले तर बोंड खराब झाले तर, म्हणून आता अखरीचा एक आपला राहिलेला हिंमत देणारं पीक म्हणजे हळदीचं आहे मराठवाड्यात. तर त्याला नक्कीच तुम्ही या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं संगोपन करा. आपल्या हातामध्ये काही निसर्गाच्या पुढे म्हणजे सुलतानी आणि आसमानी संकटाच्या समोर फक्त आपल्याला एकमेव मेहनत करणं हेच पर्याय आहे, बाकी काहीही पर्याय नाही. असो, पुन्हा भेटूया. धन्यवाद.